Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बेडकीहाळ येथे श्री रेणुका यात्रेस सुरुवात. उदगाई उदच्या गजरात कैलासवासी श्री आप्पासाहेब शिंदे भक्त मंडळ यांचे श्री रेणुका पारंपरिक भक्त मंडळ बेडकीहाळ भक्तांचे श्री रेणुका देवी सौंदती यात्रेस प्रस्थान झाले. यात्रेनिमित्त शनिवारी तारीख 15/2/2025 रोजी जुगळभावी सप्तव्या येथे लिंब नेसण्याचा कार्यक्रम होईल. डोंगरावरील पौर्णिमा रविवार दिनांक 16/2/2025 रोजी बेडकीहाळ येथे कल्याण बागेतील यात्रा शुक्रवार दिनांक 21/2/2025 रोजी, शनिवारी 22/2/25 रोजी बेडकीहाळ येथे नामांकित श्री सिद्धेश्वर ब्रास बँड कंपनी बेडकीहाळ यांच्या वाद्याने देवीची गावातून भव्य मिरवणूक होणार आहे. डोंगरावरील सबीना सुप्रसिद्ध new Adinath brass band company Nandani यांचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री रेणुका पारंपरिक भक्त मंडळ बेडकीहाळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. या प्रसंगी श्री रेणुका पारंपरिक भक्त मंडळ बेडक्याळचे सर्व समिती सदस्य, रेणुका देवी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. News channel network.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.